मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कसं करायचं आपलं स्टेटस चेक मी सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तरी पण सर्व महिलांना सध्या आतुरतेने वाट पाहतात की सहावा हप्ता कधी पडणार. आता आचारसंहिताही संपल्या, सर्व काही संपलं, तरी पण आपल्या खात्यात पैसे कधी येणार ही आतुरतेने वाट बघत आहेत सर्व महिला. मी या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती देण्याचे प्रयत्न करेल. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की आपल्या खात्यात पैसे कधी पडू शकतात आणि या व्हिडिओमध्ये हे पण सांगणार आहे की आपलं स्टेटस कसं चेक करायचं. म्हणजे आता सध्या नवीन नियमानुसार काही महिलांनाच आता पैसे मिळणार आहेत, सर्व महिलांनाच सध्या पैसे मिळणार नाहीत. म्हणजे ज्या महिलांच्या घरी गाडी किंवा दोन तीन मजली घर, शेती असेल जास्त, तर त्या महिलांना मिळणार नाही, असं काहीतरी नवीन नवीन मुख्यमंत्री साहेबाच्या याच्यातून कळालेलं आहे. तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं स्टेटस कसं चेक करायचं. तर काही माहिती पण देतो मी त्याच्या आधी तुम्हाला. असं सांगतात तपासा. लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता महाराष्ट्रातील महिलांना माझी लाडकी बहीण योजना पुढच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सरकार पुढचा हप्ता कोणत्या दिवशी जाहीर करू शकते जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्र्यांच्या नुकत्याच विधानसभा निवडणूक झाल्या, त्या महायुतीत आघाडी पुन्हा प्रचंड मतांनी बहुमत मिळालं. तुम्हाला हे तर माहितीच असेल सर्वांना. महाराष्ट्रात लवकर नव्या सरकारची शपथविधी सोहळा होणार आहे. हे माहिती आहे का तुम्हाला शपथविधी सोहळा कधी होणार आहे? आज संध्याकाळी पाच सहा वाजता शपथविधी सोहळा पार पडेल. त्यानंतर आपल्याला आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार ही तारीख पण जाहीर करतील असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे पण असतील त्यांच्यासोबत. त्यात महाराष्ट्र भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री शपथपदाची शपथ घेणार आहेत वर्तवली जात आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातील महिलांना अपेक्षा अधिक उंचावल्या आहेत. सर्वांना वाटत आहे आता त्यांना महायुतीचं सरकार पण आलं, आपला आता हप्ता पंधराशे रुपयाचा एकवीसशे रुपये होणार का, काही बोनस मिळणार का, काही गिफ्ट आपल्याला मिळेल का, असं सर्व महिलांना सध्या चर्चा चालू आहे. आमच्या इकडे पण तसंच सर्व महिला हेच म्हणत आहेत की आता सहावा हप्ता कधी पडणार कधी पडणार, दोन महिने होऊन गेले तरी पण पैसे आले नाहीत. सर्वांना सध्या ती आस लागून बसलेली आहे. म्हणजे दीड हजार रुपये का होईना येवा बा येवा बा असं वाटत आहे सर्वांना. कारण आता माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना केवळ आर्थिक लाभच नाही तर त्यांची रक्कम देखील वाढू शकते. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिला या योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत होत्या. आता निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे, त्यामुळे योजनेचा सहावा हप्ता लवकर जाहीर केला जाऊ शकतो. माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी निघेल याबाबत आता आपण जाणून घेऊया. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकतात लाडक्या बहिणीचे पैसे. अजून दोन दिवस पण बाकी आहे आठवडा संपण्यासाठी, तरी पण पडू शकतात. आपल्या सध्या शपथविधी पार पडली की तारीख पण सांगू शकतात मुख्यमंत्री साहेब. तर आपण लवकरात लवकर आपले सर्व फ कागदपत्रे तयार ठेवा. म्हणजे जर लागली काही कोणती गोष्ट, आधार कार्ड वगैरे बँकेत जाऊन चेक करा, म्हणजे के वाय सी झालेली आहे, लिंक असेल काय हे पण चेक करून घ्या. माझी लाडकी बहीण यावर्षी जुलै महिन्यापासून महाराष्ट्र सुरू आहे, ज्याचे पंधराशे रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत राज्यातील कोट्यावधी महिलांना या शासकीय योजनेचा लाभ मिळाला आहे. आतापर्यंत या पाच हप्ते सरकारकडून महिलांना पाठवण्यात आले. आता महिलाच्या योजनेचा पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. मीडिया रिपोर्टरनुसार नवीन सरकार स्थापना झाल्यानंतर माझी लाडकी बहीण योजना पुढचा हप्ता जाहीर केला जाईल.
महाराष्ट्रातील पाच डिसेंबरला मुख्यमंत्र्यांची शपथविधी सोहळा होणार आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर योजनेचा पुढचा हप्ता जाहीर केला जाऊ शकतो. कसं तपासायचं स्टेटस जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. जाणून आता सांगतो तुम्हाला. तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना तुमच्या हप्त्यात स्टेटस पाहण्यासाठी आल्यास त्यामुळे तुम्ही घरबसल्या ऑनलाईन स्टेटस तपासू शकता. या कामासाठी सर्वप्रथम तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अधिकृत वेबसाईटवर जाऊन H T T P S slash test M M L Y by Maha I T government dot in या लिंकवर जाऊन त्यानंतर होमपेजवर लॉग इन करण्यासाठी पर्याय दिलेला असेल. लॉग इन केल्यानंतर खालील लाभार्थ्यांना स्टेटस दिसेल. तर आपला नंबर आणि आपल्या मोबाईलवर आले आपल्या ज्या आधारशी लिंक असलेल्या नंबरवर आलेला ओ टी पी टाकून आपण लॉग इन करा. तिथे आपल्याला आपलं स्टेटस दिसेल. जेणेकरून आपली आपल्याला काही मदत झाली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमची काही एक म्हणजे शंका असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा. आपण त्याचा रिप्लाय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.